संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. भाजपचा सांगलीवर राग, जिल्ह्याला निधी न देता केवळ फसवणूक, खासदार विशाल पाटील यांची टीका. भारतीय जनता पक्षाचा सांगली जिल्ह्यावर राग असून हा पक्ष जिल्ह्यासाठी कोणताही निधी देणार नाही असा गंभीर आरोप खासदार विशाल पाटील यांनी केला आहे. सांगली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत आयोजित काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी पाटील यांनी भाजपच्या दहा वर्षाच्या कार्यकाळावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ते म्हणाले की सांगलीत सलग दहा वर्ष भाजपचा खासदार असतानाही जिल्ह्याला पुरेसा निधी का दिला गेला नाही? भाजपच्या याच उपेक्षेमुळे त्यांच्या खासदारांना पक्ष सोडावा लागला असा टोलाही त्यांनी लगावला. महाविकास आघाडीतील काही नेते भाजपमध्ये जाण्याच्या विचारात असल्याच्या पार्श्वभूमीवर भाजप केवळ फसवणूक करणारा पक्ष असल्याची टीका करत विशाल पाटील यांनी कार्यकर्त्यांना सावध केलं.
काँग्रेस पक्षावर राहिलेली आहे. आज चौथी पिढी करंज आमदारच्या रूपानं त्या घरात आमदार घराची आमच्यावर राहिलेली आहे आणि पुढे आमच्यावर राहील असं मला विश्वास आहे. आम्ही सगळ्यांनाच भेटणार आहे, राष्ट्रवादीचे असो काँग्रेसचे असो. आज विश्वजित कदम, जयंत पाटील बाहेरगावी असल्यामुळे दोघांची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे. सगळ्याच लोकांना भेटणार आहे आणि कुठेही जाऊ नका. आपण काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वाखाली चांगला पर्याय आपण भाजपला देऊ शकतो आणि महापालिका चांगलं चालू शकतो हे त्यांना पटवून द्यायचा प्रयत्न चालला. त्यांच्या ज्या अडचणी आहेत ते समजून घेतलेल्या आहे. आम्ही दोघं तिघं एकत्र बसून राहते त्यावर मार्ग करून उद्या पुन्हा त्यांच्या चर्चा करून हा मार्ग एकदाचा संपवायचा, अडचण संपवायचा प्रयत्न. आम्ही कुठली चर्चा त्यांच्या बोलण्यात आली नाही. पैशाचा विषय काय आता माझ्या पुढे कुठलाही निघाला नाही. निधी ही महापालिकेच्या उत्पन्नातनं निधी निर्माण होत, त्यातनं विकास कामं होत असतात आणि विकास कामं होत राहिली आणि भाजप महाराष्ट्रात सत्तेत आली म्हणून भाजपच्या माध्यमातून ह्या दीड दोन वर्षात कुठलाच निधी महापालिकेला दिला गेलेला नाही. त्यामुळे भाजपला सांगली आवडत नाही. सांगलीचा फक्त उपयोग करतात. दहा वर्ष त्यांना खासदार निवडून दिला, त्या खासदारांनी सुद्धा ह्या महापालिकेसाठी किंवा ह्या मतदारसंघासाठी काही केलेलं नाही. भाजपचा राग आहे ह्या सांगली जिल्ह्यावर, कारण हा पुरोगामी जिल्हा आहे. वसंतदादांच्या काळापासून हा काँग्रेस माइंडेड राहिलेला आहे. ह्याचा राग त्यांना आहे. इथून जरी त्यांची सीटा निवडून गेल्या तरी ह्या लोकांसाठी ते काही करत नाहीत आणि जातीमध्ये धर्मामध्ये भेद निर्माण करायचंच काम करतात. त्यामुळे भाजपकडे गेलं तर निधी मिळेल असं होत नाही हे लोकांनी बघितलेलं आहे. म्हणून खासदार सुद्धा, माजी खासदार भाजपचे सुद्धा आज भाजप सोडलेले आहेत. ह्याच्यावरून दिसते की भाजप फसवा पक्ष आहे आणि ह्या फसव्या पक्षाच्या रणनीतीला कोणी बळी पडू नये ह्यासाठी सगळ्यांची मी भेट घेतो.